चला तर मंडळी, आज ना मधल्या सुट्टीत खाण्यासाठी मुलांना अगदी जाळीदार एकाच बॅटरमध्ये दोन प्रकारचे केक बनवलेले आहेत. या ठिकाणी मी गव्हाचे पीठ वापरलेले नाही किंवा मैदाही वापरलेला नाही. रव्यापासून अगदी जाळीदार या ठिकाणी केक तयार झालेला आहे. चला मग ही रेसिपी कशी करायची ते पाहूया. केक तयार करण्यासाठी या ठिकाणी 2 वाटी रवा घेतलेला आहे. उपमा करायचा रवा जो असतो तो मी वापरलेला आहे. 0 नंबरचा रवाही तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आणि 2 वाटी रव्यासाठी या ठिकाणी आपल्याला 1 वाटी साखर वापरायची आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक वाटण करून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, मिक्सरमधून अशा पद्धतीने बारीक पावडर तयार झालेली आहे. यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची आहे. आता या ठिकाणी 0.75 वाटी आपल्याला तेल घालायचं आहे. 0.75 वाटी या ठिकाणी दही घालायचं आहे. दही शक्यतो करून फ्रेशच घाला, आंबट दही वापरू नका. 1 वाटी दूध घालून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. आणि परत आपल्याला मिक्सरमध्ये 1 ते 2 मिनटं चांगलं फिरवून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं हे मिश्रण मिक्सरमधून फिरवून घेतलं. बघा, अगदी मऊसर या ठिकाणी बॅटर आपलं तयार झालेलं आहे. हे बॅटर एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बॅटर 1 ते 2 मिनटं चांगलं फेटून घेऊया. फेटून घेतल्यानंतर हे बॅटर आपल्याला ना अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. रवा आहे, रवा फुलण्यासाठी आपल्याला हे बॅटर अर्धा तास भिजत घालायचं आहे. अर्ध्या तासानंतर बघा, बॅटर छानपैकी फुललं गेलेलं आहे. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. व्हॅनिला इसेन्स ही या बॅटरमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडंसं बॅटर मला घटसर वाटत आहे, यासाठी 2 ते 3 चमचे दूध घालून घ्यायचं आहे आणि दूध या बॅटरमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. इतपत पातळ बॅटर आपल्याला हवं आहे. कुकरमध्ये मी केक तयार करणार आहे, त्यामुळे कुकरला आता तेल लावून घ्यायचं आहे. घरातील जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याने 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि हलक्या हाताने हा बेकिंग सोडा पावडर आपल्याला बॅटरमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. बॅटर आपलं अशा पद्धतीने बघा रिबीन टाईपमध्ये तयार झालं पाहिजे. आता आपण कुकरमध्ये हे बॅटर घालून घेणार आहोत. कुकरमध्ये बॅटर घातल्यानंतर आपल्याला हे कुकरचं भांडं 2 ते 3 वेळा आपटून घ्यायचं आहे, म्हणजे टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून यातील बबल्स निघून जातील. आता थोडंसं बॅटर मी शिल्लक ठेवलेलं, यामध्ये 2 चमचे कोको पावडर घालायची आहे आणि ही कोको पावडर या बॅटरमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता कोको पावडर मिक्स करून घेतल्यानंतर आप्पेपात्राला मी तेल लावून घेतलेलं आहे. ह्या आप्पेपात्रामध्ये आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे आणि हे केकचं बॅटर आपल्याला 35 ते 40 मिनटं बेक करून घ्यायचं आहे.
तवा या ठिकाणी ना 5 मिनटं गरम करून घेतलेला आहे. आता कुकरची शिट्टी आणि आतील जी रबर आहे ती काढून घ्यायची आहे आणि 35 ते 40 मिनटं हा केक आपल्याला ना मंद आचेवर बेक करून घ्यायचा आहे. काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते वरून घालायचे आहेत. कढईमध्ये थोडंसं मीठ घालून मी कढई प्रीहीट करून घेतलेली आहे. यामध्ये ना आप्पामध्ये जे चॉकलेट केकचा आपण बॅटर घातलेलं आहे ते यामध्ये घालायचं आणि 15 ते 20 मिनटं आपल्याला हा चॉकलेट केकही बेक करून घ्यायचा आहे. अर्धा तास झालेला आहे. अर्धा तासानंतर दोन्ही केक आपले बेक झालेले आहेत. आता बघा या ठिकाणी चॉकलेट केक किती फुलला गेलेला आहे. मस्तपैकी बघा या ठिकाणी मी टूथपिकची काडी घालून बघते, अगदी क्लिअर येत आहे केक. आपल्या या ठिकाणी चॉकलेट केक तयार झालेला आहे. कुकरमधलाही केक छानपैकी बेक झालेला आहे. आता दोन्ही केक थंड झाल्यानंतर आपण काढून घेणार आहोत. केक बघा किती फुलले गेलेले आहेत. छानपैकी या ठिकाणी चॉकलेट केक ही तयार झालेले आहे. बघा आतून तोडून दाखवते, अगदी जाळीदार या ठिकाणी स्पॉन्जी केक बनवून तयार झालेले आहेत. कुकरमधलाही केक आपण आता प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. छानपैकी दोन्ही केक बनवून तयार झालेले आहेत. आतून अगदी जाळीदार केक तयार होतात आणि खायला तर खूप छान लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.